हाय फ्रेंड्स, चला तर मग आज करायची आहे मुगाच्या शेंगाची आमटी. तर बघू शकता तुम्ही किती भारी दिसतंय. चला तर स्टार्टिंगला आपल्याला घेतले आहेत मुगाच्या शेंगा. तर त्या शेंगा सोलून घ्यायच्या आहेत, त्याचे पूर्ण सोले काढायचे आहेत. तर त्यानंतर काढणार आहोत आपण तिखट. तर कोथिंबीर घेतली आहे, फूल घेतलं आहे, धने, खसखस, मिरे, मीठ, डबल लसूण, मिरच्या. तर आपण हा मसाला काढलेला आहे सगळा. चला तर मग आता पुढची स्टेप घेऊयात. त्यानंतर जे आपण सोलून घेतले होते ते सोले शेंगाचे ते सगळे घेतले आहेत. त्यात पहिले खसखस भाजून घ्यायची आहे, त्यानंतर धने भाजून घ्यायचे आहेत थोडंसं तेल टाकून, आणि नंतर मग त्याच्यात आपलं दगडफूल टाकायचं आहे. दगडफूलही चांगलं परतून वगैरे घ्यायचं त्याला मस्त काळसर होईपर्यंत. त्यानंतर मिरच्या टाकून मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी तळतीये मिरच्या. मिरच्या काढून घेतल्यानंतर त्यानंतर टाकायचे आहेत मुगं, म्हणजे जे आपण सोले काढले होते त्याच्यातून ते सोले काढल्या चांगले भाजून घेतल्यानंतर थोडंसं तेल टाकून त्याच्यानंतर त्यात टाकायचं आहे आपलं खोबरं, थोडंसं तेल टाकून त्यालाही लालसर तळून घ्यायचं आहे. तेही तळल्यानंतर बघा तुम्ही सगळं तळून घेतलं आहे आपण. नंतर सगळं मिक्सरमध्ये टाकायचं आहे, सगळं मिक्सरमधून टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित फिरून घेता येईल, फक्त कोथिंबीर सोडून. बघा अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे त्याला, तेवढं बारीक झालं पाहिजे ते. त्यानंतर सोले पण सगळे मिक्सरमध्ये टाकून मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत एकदा. किती बारीक करायचे ते बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जे सोले आणि मसाला जो काढला होता मिक्सरमधून तो सगळा मिक्स करून घ्यायचा आहे एका याच्या ताटात. त्यानंतर थोडेसे जिरे टाकून आणि जिरे मोहऱ्या टाकून त्यात तेल टाकून मस्त त्याला तडतडूपर्यंत ठेवून द्यायचे आणि थोडेसे त्यात लसूणही टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर त्याला मस्त लालसर तळून घ्यायचं आहे लसूणला. नंतर त्यात टाकायचं आहे कढीपत्ता, कढीपत्ता पण चांगला तळून घ्यायचा आहे. नंतर टाकायची थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर टाकल्यानंतर टाकायची हळद आणि मग नंतर थोडंसं हलवून घ्यायचं आहे त्याला. आणि ते घेतल्यानंतर त्याच्यात मस्त ते आपण मसाला तयार केला होता तो सगळा त्यात टाकून द्यायचा आहे. आणि हे सगळं करताना थोडं सांभाळून करायचं, कारण की हे खूप रिस्की काम असतं आणि अंगावर पण येऊ शकतं एखाद्या वेळेस, त्यामुळे सांभाळून आणि ध्यान देऊन करायचं. तर थोडंसं पाणी टाकून मग ते शक्यतो आपल्या कढईला चिटकणार नाही, म्हणजे ते करपतं एखाद्या वेळेस आपण पाणी नाही टाकल्यानंतर. तर पाणी आपल्याला जेवढं पाणी लागतं जेवढ्या प्रमाणात त्याला आपल्याला घट पातळ तसं लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मस्त त्याला शिजवून द्यायचे. बघा तुम्ही अशा प्रकारे ते शिजतंय छान आणि दिसतं पण किती छान आहे.
तर बघू शकता आपल्या अशा प्रकारे मस्त मस्त असं ताट सजवलं आहे. तर बाजरीची भाकर आणि तीळ लावलेली भाकर तर आई शपथ खूप भारी लागते. आणि त्याच्यासोबत जर लोणचं आणि कांदा आणि ती भाजी जर असेल तर पाहायचंच काम नाही, म्हणजे खेड्यातलं एक नंबरच टेस्ट येते त्याला. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला 101% खूप आवडेल. तर बघा ट्राय करून. चला तर मग बाय. तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि माझ्या रेसिपी आवडत आहेत तुम्हाला की नाही आवडते ते नक्की सांगा. Okay, bye.